गावात एक कोंबडा होता, नाव त्याचे चिंटू. चिंटू खूप आळशी होता. सकाळी जेव्हा बाकी कोंबडे उशिरा उठायचे, अंडी घालायचे, तेव्हा चिंटू अजून झोपेतच असायचा. एका दिवशी गावात नवे कोंबडे आले आणि सगळ्यांनी उत्साहाने काम सुरू केले. त्यांनी अंडी घालणे, दाणे शोधणे आणि गवत तोडायला सुरुवात केली. चिंटू मात्र अजून झोपेतच होता. कोंबड्यांच्या सरदारांनी त्याला सांगितले, चिंटू, जर तुला काही खायला हवे असेल तर काम करावे लागेल. चिंटू म्हणाला, आता थोडं विश्रांती घेऊ, नंतर काम करीन. काही दिवसांनी चिंटूला कळले की सगळे कोंबडे मेहनत करून भरपूर अंडी घालत आहेत, पण आपण मात्र झोपतच राहिलो. त्याला वाईट वाटू लागले. शेवटी चिंटूने ठरवले की आता मी काम सुरू करीन, आळस बाजूला ठेवेन. आणि तिथून तो मेहनती झाला. गावात त्याच्याबद्दल लोक म्हणू लागले, जरी चिंटू आधी आळशी होता, पण आता तो खूप काम करणारा कोंबडा झाला आहे. अशा नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.